भारत माता की. असं नाही, आपलं असं नाही ठरलंय, आपलं ठरलंय कुठलंही काम ताकदीनं करायचं. अरे देवाची वंदना करायची तर ताकदीनच करायची, थोडंसंच करायचं काम, पण ताकदवर क्वालिटीचं काम करायचं आहे. आणि त्याच्यामुळे जरा दोन्ही हात ताट वर करून भारत मातेचं वंदन करूया. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आवाज हा कुठलं होय ते चौक तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. नागपुरातल्या कुठल्या चौकापर्यंत पोहोचला पाहिजे? जीपीओ चौकापर्यंत पोहोचला पाहिजे. का हा भाजपचा कार्यकर्ता आहे. भ्रष्टाचार उखडून फेकण्याची ताकद हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, हे सांगणारा आवाज हा तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. दुसरं, आता आमदार नव्हते तेव्हा हळू टाळ्या वाजवत होते इथपर्यंत समजू शकतो. आता हे मी दोन अडीच वर्ष तुमचं ऐकलं, अरे पण बाबा आता आमदार तुम्हीच निवडून आणलाय, दमदार कामदार, बरोबर, असे सगळ्या उपाध्या भेटलेले आपले भाऊ आमदार झाले, त्या एकदा जोरदार कडाकडून टाळ्या वाजवून भाऊचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि ज्यांचे हात अजूनही वाजत नाही भाऊ त्याच्यावर लक्ष ठेवा, त्या अनिल देशमुखाकडून अजूनही सुटले नाही, जेवायला आलेले दिसते. अरे टाळ्या वाजवायला कंजूसी करता यार तुम्ही, म्हणजे कायच म्हणावं तुम्हाला. आदरणीय आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब, अडीच वर्ष लागले मला हा शब्द म्हणायला आणि तुम्हाला पंधरा वर्ष लागले. आदरणीय आमदार श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब, जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा भाऊ. आदरणीय मंच, माफ करा, सर्व महान नेते या ठिकाणी मोठे माझ्यापेक्षा बसलेले आहेत, पण मलाही बरं नाही. अजूनही जे जे उमेदवार होते त्यांचे घसरे काही साफ झालेले नाही, आवाज चांगला नाही, तब्येत बरोबर नाही, पण पक्षाचं काम थांबू शकत नाही. आणि आता तर माझ्या मागे सहा जिल्ह्याचे मतदारसंघ, एक पहिले जिथं राहतो तो सातवा आणि अनुदान भेटलेला हा आठवा, पश्चिम नागपूर. आठ ठिकाणी काम करावं लागते. म्हणजे मी सकाळी सीएम साहेबाला भेटलो, दोन अडीच तास पश्चिम नागपूरचा दौरा केला. आता तुमच्याकडे आलो, इथून सावनेरला जाणार, तिथून कामठीला, तिथून मनसरला, माझा एवढा प्रवास आहे आणि त्यामुळे प्रचंड काम आहे. आपला पण खूप वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, परंतु एक गोष्ट मला या ठिकाणी निश्चितपणे सांगावंसं वाटते, अभिमान वाटते, आनंद वाटतो.
की संघटनेची ताकद काय असते हे पूर्ण जिल्ह्यात कोणी सिद्ध केलं असेल तर ते फक्त आणि फक्त काटोल मतदारसंघाने सिद्ध केलं. काटोल खूप चर्चा व्हायच्या, खूप गोष्टी कानावर यायच्या, पण हे भारतीय जनता पार्टीचं संघटन आहे. आणि म्हणून या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माझ्या बूथ प्रमुखापासून, शक्ती केंद्रापासून, सामान्य कार्यकर्त्यापासून सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक जिल्ह्याच्या वतीने आभार मानतो आणि मनपूर्वक आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. मी नेत्यांचे आभार मानायला नाही आलो, मी तुमचे आभार मानायला आलो, कारण परिवर्तन करण्याची क्षमता ही खालच्या लहान कार्यकर्त्यात असते. आणि यावेळेस काटोल मधल्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली होती. माफ करा कोणाला वाईट वाटलं तर, पण ही निवडणूक कार्यकर्त्यांनी आणि जनतेने हातात घेतली होती. आणि मग ज्या दिवशी चरणसिंग ठाकूर यांची तिकीट डिक्लेअर झाली त्या दिवशीच चांगल्या स्ट्राईक रेटनी हा आमदार निवडून येणार हे मी ताकदीनं सांगितलं होतं आणि ते आपण सिद्ध केल्याबद्दल आपलं मनपूर्वक मनापासून आभार.